मित्रांनो, प्लॅनिंगमध्ये चेंज झाला, परत अजून एक टोकली घेतली 1500 रुपयाची. 1500 आणि 1500 3000. आणि हे
14, 14,
युट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर सुप्रभात थेट डॉकयार्ड रोडमधून. तर आलो मित्रांनो भाऊच्या धक्क्याला फिश घ्यायला. बरोबर एक वर्षानंतरला, गेल्या वर्षी आलो होतो ते. माझ्याबरोबर आज भरपूर पब्लिक आहे. तर इकडं मेन HR श्रीचे शैलेश सर, आपले जिमचे ओनर, आणि रुपेश, त्यानंतरला इकडे नरेश आहे, तिकडे श्रेयश, शिल्पक कुठे आहे आणि इकडे शिल्पक आहे. तर भरपूर भयानक असा ब्लॉग होणार आहे मित्रांनो. तर आता झालं आहे, वाजलेत बरोबर 4. तर इथे चाय वगैरे पिऊ मस्तपैकी आणि नंतरला मार्केट चालू झाल्यानंतरला जायचं आहे. बघूया कोणकोणती मच्छी घेणार आहे. स्वस्त भेटली तर बघू, स्वस्तच असते इकडे म्हणून आलो आहे, बघूया. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
शेंगदाणे खाल्या
आणि शेंगदाणे खाऊ किंवा सकाळी सकाळी वापसा घाला होता 4 वाजता शेंगदाणे.
तू खातोय ना आता.
तर शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बाहेर तर आतमध्ये तर आलोय आणि अजून काय मार्केट एवढा भरलं नाही, अजून टाइम आहे. इकडे मोठ्या मोठ्या बोटी लागल्यात, हे बघा. मच्छी नीटनेटक्या करतायत, साईडला काढतायत सगळे फिश. एकूण 1 2 3 4 5 6 बोटी आहेत आणि प्रत्येक बोटीतून जो जो माल आहे म्हणजे बांगडा म्हणा, पापलेट म्हणा, सगळे साईड साईडला काढतायत. हे बघा, साईडला सुद्धा तसेच मासे बोटी आलेले आहेत आणि तसेच मासे नीटनेटके करतायत. तर जास्त म्हणजे म्हणाल तर या साईडला बघा मुशी मासा जास्त आहे. बघा इकडे मुशी मासा आहे, इकडे बांगडा आहे, परत तिकडे खेकडे आहेत. सगळ्या बोटी आलेल्या आहेत. बहुतेक बोटीने आपल्या किनाऱ्याला आलेल्या आहेत समुद्राच्या. आणि थोड्या वेळातच आता लिलाव चालू होईल. या बोटी तशा आलते तसं वाटतंय मीच जाग्यावरनं आलतोय. या बघा, आता हे सगळं भरून जातं, गेट खोलतीलच. त्यानंतर इकडे या साईडला सगळे आपल्या मच्छी दिसेल, हलवा वगैरे, सुरमई वगैरे, मोठ्या मोठ्या मच्छी वगैरे दिसतील या साईडला. तर जाऊया. या बघा मस्त वाटतंय. इकडे मोठी मासे आहेत. काय करली आहे नाही, हे बघा करली वगैरे, सुरमई वगैरे आहेत, बांगडे वगैरे. या साईडला सगळ्या मोठ्या माशाची बोट आहे ते बघा.
सुरू नाही केला तो आता जे आले वाटतं वरत्या झाला.
आता जे काढतायत ना, आता काय द्यायला बाहेर चालू करतील. तर इकडे बघा हळूहळू पब्लिक पण वाढायला लागले. मग अशी कोणच नव्हतं, बहुतेक पब्लिक आले बघा. आता 5:30 वाजता बरोबर बोली लागायला चालू होईल. बहुतेक बोटी सुद्धा आल्यात.
तर मित्रांनो, मासे बोटीतून काढायची सुरुवात झालेली आहे आता. हे बघा कसे काढतायत. इकडे बघा साईडला, इकडे बघा काढलेत मासे. सर्व बोटीतून मासे बाहेर काढायची सुरुवात झाली आहे. कसे फेकतात बघा टोकऱ्यांना, ज्या सेपरेट सेपरेट काढून ठेवलेल्या टोकऱ्या होत्या त्या कशा फेकतायत ते बघा. हे बघा, तिकडून त्या बोटीतून मासा येतोय, ते बघा, हा बघा. तर मित्रांनो बघा, त्या बोटीतून येतोय मासा, कसा टोपल्या फेकतायत बघा, कशा कॅच करत येतात बघा. इकडून कॅच कॅच करत हे बघा इकडे या साईडला येतोय मासा सगळा. आणि इथं आता लिलाव लागेल. इकडे जेव्हा मासा सगळा बोटीचा येईल या साईडला तेव्हा मग लिलाव होईल. इकडे प्रत्येक बोटीतून आता मासा पास करायला चालू केला इकडे. हे बघा. कशी घेतला होता? आता कशी घेतला? तर मित्रांनो हे बघा, आम्ही घेतला हो बांगडे 600 रुपयाला. 600 रुपये टोपली.
8.5, 8.5, 8.5, 8.5.
850 वाढले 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 आता. 600 रुपयाला आम्ही घेतले बघा मित्रांनो, हे 600 रुपयाला घेतले आणि लगेच वाढली सुद्धा, 8.5 झाले, 850 झाले. 2200 रुपये ही टोपली एक आहे. कोलंबी आहे इथं. 900 रुपये बोलतोय. कुठली 900? ही टोपली 900 बोलतोय ना? ही 900 आणि 1400 बोलला. आता 2 मिनिटात वाढतायत. सुरमई कशा भाई? 1300 रुपये. कमी कर ना काहीतरी, लगेच घेतो. 700 देतो. हा, 800 देतो सर.
तुम्ही उचला तर तुम्ही उचला, मग तुम्ही उचला तर तुम्ही उचला, घ्या पटकन चला. 900 देतो लास्ट लास्ट, 900 देतो, 900, 900 देतो, 900 देतो. हा घ्या सर, चला टाका पिशवी. चांगलं आहे काय? चांगलं आहे काय? चांगलं आहे काय? चांगलं आहे काय?
ताजा है, ताजा है भाई, अभी लेके आएगा.
तर मित्रांनो चांगली भेटले तुम्ही 900 रुपयाला तीन भेटलेत. उचला उचला उचल उचल, टाक याच्यात टाक, टाक याच्यात, नंतर बघू. टाक टाक याच्यात टाक, टाक याच्यात टाक, बघू नंतर लाग.
अरे फुल लागला. मांजरी बघ कशी आहे.
हा
कसा पेटा देतात?
2200 रुपये. चांगले आहेत रे, मोठे आहेत. किती कमी कराल?
बोला, तुम्ही बोलायचं ना दादा, बोला.
सर किती बोलताय?
दादा, माल शॉर्ट, बाकी काय नाही.
द्या मजा, चला टाका. तर मित्रांनो ही एक टोकरी घेतला हो मी 1500 रुपयाला, 1600 रुपयाला, 1600 रुपयाला घेतली ना, बस 1600 रुपयाला घेतला हो. बस बस बस, दानवर खाणार एवढी आता. ही दान, ही टाका, ही दानभर खाणार आम्ही, दानभर.
सुरमई नाही दादा, सुरमई नाही.
मित्रांनो प्लॅनिंग मध्ये चेंज झाला, परत अजून एक टोकली घेतल्या 1500 रुपयाची, 1500 आणि 1500 3000. आणि हे घेतले 700 रुपयाचे बांगडे आणि सुरमई घेतली 1000 रुपयाची, म्हणजे 4 ते 5 हजार रुपये झालेत. आणि अजून आपल्याला अजून सुरमई घ्यायची आहे.
ते ऐकलं तुमचं बोलणं म्हणून बोललो, नाही तर मग नसतं माहिती पडलं. हा, सगळं भरणार. हो, टेन्शन घेऊ नका.
काकी सुरमई कशी आहे हो?
कुठला पाहिजे भाऊ?
ही वाली.
ते 600 बोलले, ते 800.
आणि हलवा काहीतरी कमी करून सांगा त्याच्यात.
हलवा ते 2000 10 पीस.
तसे पूर्ण नाही घ्यायचे, 2 ते 3 पीस घ्यायचे फक्त, 2-3 पीस घ्यायचे.
अर्धी घे. घे, तुझा भाव करून घे, मी असं नाही बोलत.
काय करू? बारके नाही, नको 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 नको, चांगले नाही बारकेत लय.
साईज माल
हे माझ्या दाताक लागतील, लागूच पण नाही. फ्रेश आहे.
मग किती देऊ? अरे सुरमईचा
हेला फक्त एकासाठी दोघांसाठीच पाहिजे रे, फ्रेश घेतोय.
घे भाऊ.
चल चल पुढे बघायचं, पुढे बघायचं. हो कशी सुरमई?
600 रुपये दादा
एकाचे इथं सांगा.
घे मोठे, घे मोठे, अशी मोठे 1200 रुपये जोडी आहे, हे 1000 रुपये जोडी आहे.
दे ना 300 घे.
बोनी करायचं कमी नाही होणार.
भवानीच्या टायमिंगलाच म्हणते मी, कमी कर काहीतरी.
नाही
हा
कमी नाही.
बारकीशी दे, ही तरी दे.
ती 50ची.
नाही म्हणता रे. बघूया तर पुढे बघूया, पुढे बघूया. मित्रांनो, एवढी भयानक बोली लागली ना इकडं, काय घेऊन काय नको. आतापर्यंत 5000चा मावरा घेतला हो, 5000चा. सर काय या ताजो घ्या ताजो. मावरा घेतलं रे बाबा. हे बघा, दोन दोन गडी ठेवलं आम्ही, दोन दोन गडी.
1700, 2000, 2000.
1600, 1600, हा 13, 1400, 1400, 1400, 14, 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 14.
हो हो. ए बच्चल, अरे उठा, चल, ज्यादा नखरा मत कर. टायनी भर, टायनी भर. ए, निकल चल. हो, घेतो घेतो. ए टायनी, टायनी भर. ए, झाली.
काय नाही कमी पडलं. तुटावर पडला, किटरा उडाले सर. हा मरणाची माणसं आहेत, लय मरणाची माणसं. चला रे बाबा, जाऊया आता बाहेर. चला बाहेर चला. माणसाची किटरा किती उडाले ती बघा.
भाऊचा धक्का, जोरात धक्का मारता इकडे. या बघा, मस्त वाटतं ना जरा भयानक. मच्छी तर घेतला भया. ए इकडे मच्छी दाखव रे पहिली. ओ सर, मच्छी दाखवा, काय काय घेतलास तुम्ही. इकडे यावा, इकडे यावा, मच्छी दाखवा. ही काय? हे प्रॉन्स आहेत.
हे प्रॉन्स आहेत.
किती रुपयाचे हे? हे 1500.
हे 1500.
खोलून दाखवा.
खोलून का आता दाखवू?
इकडे दाखव हे.
खोलली आहे.
इकडं हे बघा, 700 रुपयाचे बांगडे आहेत.
500 बघ.
किती आहेत ते बघा.
600चे आहेत.
600चे आहेत ना? कमीत कमी 50 एक बांगडा असेल, 50 पेक्षा जास्त बांगडा आहे हा.
फुल फुल पॅक आहे. 500 तर विकणार आहे.
<laughs> मी भाव विकणार नाही हो. आपापडा ह्या टाकूच आहे वाटता सरांनी. तर ही प्रॉन्स आहेत, 1500 रुपयाची आहे ती कोळंबी. बघा, मस्त ताजी ताजी. परत आम्ही पण 1500 रुपयाची घेतली इकडे. हे बघा, आणि मोठे आहेत.
अरे हे सुरमई किती घेतो आपण?
आणि ही 1000 रुपये.
900 ना?
900ला, 900ला या तीन सुमरा घेतलेल्या बघा.
मोठे आहे, मोठे आहे पण.
ही एक सांगायला आता तो 800 सांगतोय मगाशी. काय हो सर, 800 सांगायला आणि आता गेलो तेव्हा. आणि श्रेयसने पण इकडे मस्तपैकी 300 रुपयाची घेतलेले कटिंग वगैरे करून.
त्याने पॅक आहे.
म्हणजे टोटल आम्ही कमसे कम 1500 1500 3000 तीन आणि हे किती 4 4,500ची मच्छी घेतला हो सर.
चल चल चल. तोंड दाखवा.
झाला, दिवाळी आमची झाली. होयच. ओ ए नरेश,
अरे टॅक्सी आपल्या तिकडे भेटेल ना, जास्त मिळेल बोलतात.
तर इकडे पण बाहेर पण बसले भरपूर मावरेवाल्याने. तर जाऊया पटापट, गाडी बघूया पटकन. आणि ए मावरा घे पहिला.
मावशे मावरा घे. कुठे जायचंय?
हा, मावरा घेतल्यानंतरला सरळ आम्ही घरी झालो आणि सकाळी बरोबर 8 वाजता आलो. रात्री गेलो तर 11:30ला. फिरत फिरत सगळे पोरं मजा करत गेलो होतो, मजा केली भरपूर. त्यानंतरला 4 वाजता तिथे पोचलो. 5:30 वाजता बरोबर बोली लागते. जर तुम्ही गेलात तर होलसेलसाठी चांगलाच आहे, माल भेटेल तुम्हाला तिकडे. आणि जर तुम्ही गेलात तर बघत बसायचा नाही, जसे अमाऊंट सांगाल आपल्याला जर मावरा चांगला वाटला तर लगेच उचलायचा. आणि आम्ही पण घेतला 5000चा मावरा घेतला, प्रॉन्स घेतले, परत सुरमई घेतली, तर बांगडे घेतले, परत भरपूर मच्छी भेटली. तर मजा आली मित्रांनो. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.